सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील जलशुद्धीकरण केंद्र आणि जलकुंभावर बसवलेल्या स्काडा वॉटर सिस्टम तपासणीसाठी येत्या शनिवारी म्हणजेच दहा मे रोजी दिवसभर पाणी पुरवठा पूर्णपणे बंद राहील. तर रविवारी अकरा मे रोजी सकाळचा पाणी पुरवठा कमी दाबानं होणार आहे. मार्चमध्ये याच कामासाठी एक दिवसासाठी पाणी पुरवठा बंद ठेवलेला असताना केवळ वेळेत काम पूर्ण न झाल्यामुळे तीन दिवस नाशिकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागलेला होता. त्यामुळे नागरिकांच्या रोषाला पालिकेला सामोरं जावं लागलेलं होतं. शहरातील चाळीस टक्के पाणी हिशेबबाह्य आहे. हे पाणी गळती किंवा पाणी चोरी आहे. त्यामुळे जलकुंभापासून तर नागरिकांपर्यंत खरोखरच किती पाणी जाते हे तपासण्यासाठी स्मार्ट सिटी अंतर्गत शहरांमधील विविध जलशुद्धीकरण केंद्र आणि जलकुंभ येथे स्काडा प्रणाली बसवण्याचं काम प्रगतीपथावर सुरू आहे. शिवाय बारा बंगला जलशुद्धीकरण केंद्र येथील नव्यानं उभारण्यात आलेल्या सबस्टेशनची चाचणी स्मार्ट सिटी कंपनीकडनं केली जाणार आहे. ही कामे करण्यासाठी गंगापूर धरण raw water pumping station, Chehedi pumping station, Mukne धरण पंपिंग स्टेशन बंद ठेवणं क्रमप्राप्त असणार आहे. तसेच मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगानं गंगापूर धरण पंपिंग स्टेशन येथे सबस्टेशनमधील विविध प्रतिबंधात्मक देखभालीची कामे केली जाणार आहे. त्यामुळे गंगापूर धरण आणि मुकणे धरण येथून पाणी उचलता येणार नाही. त्यामुळे मनपाचे सर्व जलशुद्धीकरण केंद्र शनिवारी पूर्णपणे बंद ठेवली जाणार आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.